हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Suck. Suckचा मराठीत अर्थ तोंडाने ओढून शोषून घेणे, अंगावर पिणे, चघळणे, चोखणे, लुचणे, मचमच करणे, खेचून घेणे, आत ओढून घेणे, शोषण्याची किंवा चोखण्याची क्रिया, शोषून घेतलेली वस्तू, ओढ किंवा खेच होत आहे. Suckला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, What a shame that you suck your thumb. दुसरा वाक्य आहे, Vacuum cleaners suck up the dust. तिसरा वाक्य आहे, Plants suck moisture from the earth. चौथा वाक्य आहे, Bees suck honey from the flowers.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.